बघ, मा- उपास धरला नाही तर मायापुरी खायला लागला. त्याला सांगा, मी दिवसभर दोन दिवस झालं दु- दुकानात नाही गेली त्या गोष्टीवर.
मिरच्या खायला का मिरच्या?
माझ्या संसारातलं हे कपाट, हे बघा, हे कपाटच ना हो?
अरे अरे
हा, आता बरोबर आहे.
कपाटच आहे ना. माझ्या संसारातलं हे कपाट आणि ह्याला कमीत कमी पंधरा वर्ष झालं असेल, नाही तर वीस वर्ष झालं असेल. हे पाण्यामध्ये घरात असा पाऊस आला की पत्र गळत येत आणि ह्याच्या खाली लगेच पाणी जात आहे. तर हे पाणी जाऊ जाऊ सगळं कुजून गेलं या.
पाय गेले म्हण, पाय गेले.
तर पाय गेले, हां कुजून गेले, ह्याचे पाय गेले. तर काय दोन्ही बी, हे बी आणि हे बी. तर म्या म्हणलं ह्याला काय करावं मालक सांगा तुम्ही, ह्याला फेकून द्यावा का ठेवा? तर दीदी काय म्हणते बघा ह्या कपाटासाठी. हा दीदी, या कपाटाचं काय करायचं माय?
हा. भांगारवर.
बघा भंगार विकायचं आणि माझी लक्ष्मी मला काय ऐकू वाटाणा गेली या.
पुस्तक येत नाही तुला मी
माहिती काय, हे लक्ष्मण आधी आले
तुला तुला नाही ऐकू वाटली तर आम्हाला सांग, आम्ही घेऊन ऐकतो, काही ताण घेऊन नको.
आणले खायला माझ्यापेक्षा शंभर रुपये कडे.
बघा,
दिदे.
हे लक्ष्मण आधी संसारात आले आणि रुप रुपया करून हे वस्तू घेतलेली म्या.
हे लक्ष घेतला, हे बी मोडून गेला.
काय करावं बरं, हे इकावा का ठेवावा?
इकून टाका हा,
पाणी तापवते पाणी.
पाणी तापवा. लोखंडावर कुठं पाणी तापतं का?
लोकांना पैसे बरं भात
लोखंडावर कुठं पाणी तापतं का?
जाळा मोर काही काला.
जाळामुळे काहीच नाही.